jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने महाराष्ट्रात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने पक्ष संघटना बांधणी मजबूत करण्यासाठी व संपूर्ण ताकदीने विधानसभा निवडणुकीत उतरवण्याचे ठरवले असून त्या दृष्टीने घटनात्मक बाबींवर भर दिला आहे आणि याचाच एक भाग म्हणून पक्षप्रमुख सन्माननीय उद्धव ठाकरे साहेब यांच्या आदेशाने पारनेर तालुक्यात भगवा सप्ताह व मशाल यात्रेचे व शिवसंवाद मेळाव्याचे आयोजन आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसा दिवशी सत्तावीस जुलैपासून पारनेर तालुक्यातील तमाम शिवसैनिकांच्या वतीने करण्यात येणार असल्याची माहिती तालुका प्रमुख डॉक्टर श्रीकांत पठारे यांनी दिली आहे. भगवा सप्ताह चार ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट दरम्यान घेण्याचे आदेश उद्धव ठाकरे साहेबांनी दिले आहे. परंतु पारनेर तालुक्याचा भौगोलिक विचार करून तालुक्यातील सर्वच गावांमध्ये आणि वाड्या वस्त्यांवर पोहोचता यावे व त्यासाठी जाऊन नागरिकांशी संवाद साधायला जास्तीत जास्त वेळ उपलब्ध व्हावा व प्रत्येक गावागावात आणि वाड्यात वस्त्यांवर पोहोचता यावे यासाठी उद्धव साहेबांच्या वाढदिवसाच्या दिवसापासूनच प्रत्येक गावात आणि वाड्या वस्त्यावर जाईपर्यंत मशाल यात्रा सुरूच राहणार असल्याची माहिती डॉक्टर श्रीकांत पठारे यांनी दिली आहे.
भगवा सप्ताहाच्या नियोजनासाठी आम्ही या ठिकाणी आता मीटिंग घेतलेली आहे. भगवा सप्ताहामध्ये तसं पाहायला गेलं तर एकोणीसशे सत्त्याऐंशी सालापासून आदरणीय आमचे दैवत बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने भगवा सप्ताहाचं नियोजन सुरू झालेलं आहे. तर तेव्हापासून दरवर्षी भगवा सप्ताहाचं नियोजन केलं जातं. आम्ही शिवसैनिक बारा महिने अडल्या निडलेल्या लोकांची सेवा, गोरगरिबांची सेवा करत असतो. परंतु आता आम्ही भगव्या सप्ताहाच्या निमित्तानं वाडी वस्तीपर्यंत जाऊन, प्रत्येक घरापर्यंत जाऊन लोकांच्या काय अडीअडचणी आहेत, समस्या आहेत, रस्त्यांच्या प्रश्नांसंदर्भात त्यांचे काय समस्या आहेत, त्याचप्रमाणे तहसील कचेरी असेल, पोलीस स्टेशन असेल, एम एस सी बी वीज बोर्ड असेल, पंचायत समितीतील त्या वेगवेगळे प्रश्न असतील, हे सर्व प्रश्नांची सोडवणूक आम्ही प्रत्येकाच्या घरापर्यंत जाऊन करणार आहोत. म्हणून या ठिकाणी भगव्या सप्ताहाचं नियोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे मशाल यात्रेच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण तालुका पिंजून काढणार आहोत आणि मशाल हे चिन्ह घराघरात पोहोचवण्यासाठी सर्वजण प्रयत्न करणार आहोत. हे सर्व करत असताना आम्ही एक विशिष्ट नंबर आम्ही टोल फ्री नंबर म्हणून देणार आहोत. त्या नंबरवर स आपल्या सर्व समस्या लोकांनी सांगायच्या आहेत आणि वेगवेगळ्या पद्धतीचे अर्ज असतील, फोटोग्राफ असतील, रस्त्यांचे प्रश्नांच्या संदर्भात काही निवेदन असतील ते त्या टोल फ्री नंबरवर टाकायचे आहेत. म्हणून या ठिकाणी या सर्व भगवा सप्ताह, मशाल यात्रा, जनसंवाद यात्रेचं आम्ही नियोजन करत आहोत.
आणि तालुक्यामध्ये महिलांचे जे काही प्रश्न असतील, आज ह्या सप्ताहाच्या निमित्ताने आम्ही प्रत्येक वाड्यावस्तींवर पोहोचणार आहोत आणि त्या निमित्ताने आम्ही सर्व महिलांचे प्रश्न जे काही असणार आहे ते जाणून घेणार आहे आणि त्याच्यावर पक्षाच्या माध्यमातून आपल्याला काही मदत करता येईल त्या पद्धतीने त्यांना मदत करणार आहोत. आजपर्यंत <clears throat> सर्व शिवसैनिकांनी तालुक्यामध्ये प्रामाणिकपणे काम केलं आहे, इथून पुढे पण करणार आहोत. आणि येत्या विधानसभेच्या विचार ठेवून किंवा त्याच्या अंतर्गत आता ह्या कार्यक्रमाचं आमचं नियोजन चालू आहे. तर प्रत्येक <clears throat> घरामध्ये आणि प्रत्येक वाड्या वस्त्यांवर आपलं मशाल हे चिन्ह पोहोचलं पाहिजे असा प्रयत्न सर्व सर्वांचा असणार आहोत आहे. आणि जे काही प्रशासनाच्या अडचणी असतील, तहसीलदार असेल, वेगवेगळ्या तालुक्यातल्या जनतेच्या, सामान्य जनतेच्या ज्या काही अडचणी असतील त्या सोडवण्याचा आम्ही सगळं स सर्व पदाधिकारी म्हणून आणि सर्व पक्षाच्या माध्यमातून आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि ह्या जनसंवाद यात्रेला सर्वांनी सहभागी व्हावे अशी सर्वांना विनंती करते आणि या ठिकाणी थांबते. धन्यवाद.
ahmednagar जिल्ह्यातून अनेक धक्कादायक घटना समोर येत असताना आता विद्यार्थिनी संदर्भात एक खळबळजनक प्रकार घडल्याचे समोर आले आहे. विद्यार्थिनीला बळजबरीने लॉजवर नेऊन तिला मारहाण करण्यात आली. ही मुलगी श्रीरामपूर तालुक्यातील एका नर्सिंग कॉलेजमध्ये शिक्षण घेते. या विद्यार्थिनीला बळजबरीने लॉजवर नेऊन तिला मारहाण करण्यात आली. विद्यार्थिनीला दुचाकीवरून बाभळेश्वर येथे नेले. या प्रकरणी विद्यार्थिनीच्या फिर्यादीवरून यवतमाळ जिल्ह्यातील तरुणावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीचे नाव रोशन वसंतराव वाघ असे आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहे. बावीस जुलै या दिवशी ही घटना घडली होती. शहरासह जिल्ह्याच्या काही भागात बुधवारी सकाळपासून पावसाची रिमझिम व काही भागात संततधार सुरू आहे. भंडारदरा आणि मुळा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात म्हणजेच अकोले तालुक्याच्या पश्चिम भागात मुसळधार पाऊस सुरू आहे. भंडारदरा पंधरा ऑगस्ट पूर्वीच भरेल अशी स्थिती आहे. दक्षिणेतही पावसाचे धुमशान सुरू आहे. जामखेड तालुक्यात खर्डा परिसरातील मोहरी नायगाव लघु पाटबंधारे तलाव शंभर टक्के भरले आहे. आजच्या राजकारणात काहीही घडू शकतं, पण मी निष्ठावंत राहिल्याचा मला अभिमान आहे. अनेक प्रलोभने दाखवण्यात आली, पण मी त्याला बळी पडलो नाही, कुणाचा विश्वासघात केला नाही, त्यामुळे मला सुखाची झोप लागते, असा गौप्यस्फोट माजी राज्यमंत्री तथा आमदार प्राजक्त तनपुरे यांनी केला. वांबोरी साहित्य मित्रमंडळ येथे आयोजित तिसऱ्या वांबोरी कला महोत्सवात आमदार प्राजक्त तनपुरे हे बोलत होते. पावसाचे माहेरघर समजल्या जाणाऱ्या भंडारा धरणाच्या पाणलोटात पावसाने हाहाकार उडविला असून पाणलोटात ढगफुटी सदृश्य पाऊस कोसळत असल्याने भंडारदरा धरणाचा पाणीसाठा सहा हजार पाचशे नव्वद दशलक्ष घनफूटवर पोहोचले आहे. कृष्णावंती नदी धोक्याच्या पातळीवरून वाहत असल्याने वाकी धरणावरून एक हजार बावीस क्युसेकने पाणी कृष्णावंती नदीमध्ये वाहत आहे. भंडारदरा धरणाच्या पाणलोटात चार ते पाच दिवसापासून मुसळधार पाऊस कोसळत आहे. हा पावसाचा जोर बुधवारी सकाळी सहा वाजल्यापासून वाढत असून संध्याकाळी तो टिकून होता.
सतत कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे डोंगर दऱ्यावरून धबधबे अक्राळ विक्राळ स्वरूपात कोसळत आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका. महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. वडिलोपार्जित संपत्तीच्या तसेच जमिनीच्या वादातून अनेकदा सख्खा भाऊ पक्का वैरी असल्याचा धक्कादायक प्रकार बघायला मिळाला आहे. नुकतीच नगर जिल्ह्याच्या शेजारी असलेल्या नाशिक जिल्ह्यात जमिनी आणि विहिरीच्या वादातून सख्खा भाऊ आणि दोन पुतण्यांनी वृद्धाला जिवंत जाळल्याची धक्कादायक घटना नाशिकच्या निफाड तालुक्यातील सारोळे थडी या गावात घडली. संबंधित घटना समोर आल्यानंतर एकच खळबळ उडाली आहे. याबाबत भाऊसाहेब मुक्ता बाचकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून त्याचा भाऊ रावसाहेब मुक्ता बाचकर याच्यावर मारहाण व धमकी दिल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलीला एका विवाहित तरुणाने मारून टाकण्याची धमकी दिली. त्याने तिच्यावर तीन चार वेळा जबरदस्तीने शारीरिक अत्याचार केले. दोन हजार तेवीस मध्ये नोव्हेंबर महिन्यातील ही घटना आहे. दरम्यान पीडित मुलगी गर्भवती राहिली. एकवीस जून दोन हजार चोवीसला तिची प्रसूती होऊन तिने मुलीला जन्म दिला. ज्ञानेश्वर उर्फ ज्ञानेश्वर संपत उर्फ सोपाना बोडखे असे गुन्हा दाखल झालेल्याचे नाव आहे. सध्या महाविद्यालयीन विद्यार्थिनींना रोड रोमियोंचा चांगलाच त्रास सहन करावा लागत आहे. शहर परिसरात मुलींची छेडछाडीचे प्रमाण वाढले आहे. मात्र श्रीरामपूर तालुक्यातील टाकळीबान येथील ग्रामस्थांनी महाविद्यालयीन विद्यार्थिनीचा पाठलाग करणाऱ्या रोड रोमियोची संतप्त जमावाने दुचाकी जाळून टाकत चांगलीच अद्दल घडवली आहे. या घटनेत एकाच नागरिकांनी पाठलाग करून ताब्यात घेतले तर दुसरा मात्र पसार झाला आहे. या घटनेत एकाच नागरिकांनी पाठलाग करून ताब्यात घेतले तर दुसरा पसार झाला आहे. श्रीरामपूर तालुक्यातील टाकळीबान येथील विद्यार्थिनी नेहमीप्रमाणे महाविद्यालयाची सुट्टी झाल्यानंतर एसटीने घरी परतत असताना दोन रोड रोमियो एसटीचा पाठलाग करत असल्याचे लक्षात आल्याने त्या विद्यार्थिनीने आपल्या पालकांशी संपर्क करून हा प्रकार सांगितला. लोकसभेच्या निवडणुकीआधी कोपरगावच्या सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचा एकशे पंचवीस कोटी रुपयांचा मार्जिन लोन थक हमीचा प्रस्ताव कागदोपत्री त्रुटी असल्याचे कारण देत रद्द करण्यात आले असल्याची माहिती समोर आली आहे. कोल्हे कारखान्याचे विद्यमान अध्यक्ष विवेक कोल्हे हे भाजपाच्या राज्य पदाधिकारी तसेच भाजपाच्या माजी आमदार स्नेहलता यांचे चिरंजीव आहे. कारखान्यांना कर्ज नाकारताना आधी मंत्रिमंडळ उपसमितीच्या मंजुरीने राष्ट्रीय सहकारी विकास नियम मंजुरीसाठी तेरा कारखान्यांसाठी मदतीची प्रस्तावना पाठवली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.